मित्रांनो, चला तर आज आपण अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती, पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अमरावती ग्रामीण पोलीस घटकामध्ये पोलीस शिपाई चालक 2022-23 प्रक्रिया तसेच मैदानी चाचणी, वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी तसेच लेखी परीक्षा घेण्यात आली आहे. उमेदवारांना मैदानी चाचणी व लेखी परीक्षामध्ये प्राप्त गुण एकत्रित करून उमेदवाराची गुणवत्ता गुणानुक्रमे यादी तयार करण्यात आली आहे. त्या आधारे उमेदवाराची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी या कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळ जे आहे तर amravatiruralpolice.government.in या संकेतस्थळावर तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथील सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर त्याच्या संदर्भात जर काही उमेदवारांना हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला इथं 9 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला दिलेल्या ईमेल ID किंवा व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला तुमच्या हरकती आक्षेप सादर करायचे आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस शिपाई भरती अमरावती ग्रामीण जे आहे पोलीस शिपाई चालक भरती या पदासाठीची मैदानी चाचणी आणि जी वाहन चालवण्याचं कौशल्य चाचणी घेतलेली आहे आणि त्यानंतर लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे, त्याच्यानंतर त्यांचे जे मार्क्स आहेत तर त्याची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्यानुसार अशा प्रकारचे हे संपूर्ण PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते. तुम्हाला तुमच्या नावानुसार तुम्हाला तुमची यादीमध्ये नाव चेक करायचं आहे, तुमचे मार्क्स चेक करायचे आहेत. काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला दिलेला व्हॉट्सअप नंबर किंवा ईमेल IDवर तुम्हाला तुमचं अपडेट तिथं द्यायचं आहे. आणि याच्या संदर्भातलं तुम्हाला कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये विचारायचं आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. हे होतं अमरावती पोलीस शिपाई चालक भरती अमरावती ग्रामीण यांचं आलेलं अपडेट. धन्यवाद.